किंवा व्हायच्यात अजून बरेच उमेदवार तयारीला लागलेले आहेत कार्यकर्ते. माझी कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे की या निवडणुकीतल्या उमेदवाऱ्या पक्ष ठरवणार आहे, तुम्ही स्वतःची उमेदवारी कोणी जाहीर करू नका. आणि तुम्ही जर काय तुमची उमेदवारी स्वतः जाहीर केली किंवा तुमच्या आणखी कोणी जाहीर केली आणि तसं घडलं नाही तर मग प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये जी गटबाजी होते त्या गटबाजीचा फटका आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी बसतो. तुम्हाला सगळ्यांना मान्य नाही. आणि मग उमेदवाऱ्या जाहीर करताना आम्ही सगळ्यांशी चर्चा करू, नेत्यांशी करू, कार्यकर्त्यांशी करू, ग्रामस्थांशी चर्चा करू आणि त्याच्यामधून आपल्याला हे काम करायचं. आता ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका का महत्वाच्या आहेत? तर या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून.